पेन आणि नांगर हिसकवायचा नाही, तर तुम्हाला तुमच्या दुर्दशेकडे न्यायचं आहे. मागील काही काळापूर्वी दादा आदिवासींच्या जमिनी हिसकावण्याचं काम देखील या सरकारने केलं. हळूहळू हळूहळू बौद्ध आणि आदिवासींच्या विरोधात हे सरकार काम करत आहे. प्रशासनामध्ये असलेले अधिकारी SC ST च्या विरोधात काम करत आहेत. इथं उपस्थित असलेल्या आदिवासी तरुणांना, माझ्या भगिनींना मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी दिलेला संविधानिक अधिकार, बाबासाहेबांनी दिलेला संविधानिक न्याय हक्काचा अधिकार जर कोणी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या विरोधात बोलण्यासाठी, लढण्यासाठी आपण सर्वप्रथम संघटित झालं पाहिजे. एक विचार करा, महाराष्ट्रातील आमदार खासदार माझ्या मतदारसंघामध्ये का फंड टाकला नाही म्हणून एकमेकांशी भांडत आहेत, एकमेकांशी झगडत आहेत. एखाद्या कुस्तीच्या आखाड्यासारखे भांडणं मंत्रिमंडळासमोर सुरू आहेत. पण त्या हरामखोरांना माझ्या समाजातली बसलेली ही लेकरं स्वतःची लेकरं वाटत नाहीत का? हा प्रश्न या ठिकाणी मला पडलेला आहे. आज 5 दिवस झाले आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांचं, इथल्या कलेक्टरचं एखादा लेकरू जर इथं असतं तर तो धावत आला असता. मंत्रिमंडळामध्ये सत्तेची फळं चाकत असलेल्या एखाद्या आमदार खासदाराचं लेकरू जर इथं उपोषणाला बसलं असतं तर हरामखोर इथं आले असते. परंतु ही लेकरं, सगळी लेकरं तुमची आमची लेकरं, ही कष्टकऱ्यांची लेकरं आहेत, ही मोलमजुरी करणाऱ्यांची लेकरं आहेत, व्यवस्थेने अनेक वर्ष झुगारलेल्या लोकांची लेकरं आहेत. मित्र हो, घाबरू नका. आपला जन्मच अन्यायाने पेटलेल्या अवस्थेत झालेला आहे, संघर्षाने पेटलेल्या अवस्थेत झालेला आहे, त्यामुळे आपण घाबरण्याचं कारण नाही. मित्र हो, लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा अन्याय होतो तेव्हा तेव्हा आपल्याला संघटित व्हावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. जर तुम्ही आम्ही एकमेकांना आपल्यावर होत असलेल्या अन्यायाची जर जाणीव करून दिली तरच आपलं संघटन वाढेल, आणि आपलं संघटन वाढलं तर या सरकारच्या मनगटाला नव्हे तर कॉलरला धरून आपले हक्क अधिकार मागण्याची धमक तुमच्या आमच्यात निर्माण होईल. मित्र हो, मी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या रिपब्लिकन सेना नावाच्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, मी युवकांचा जिल्हाध्यक्ष आहे. मी निश्चित तुम्हाला एक सांगतो की तुम्हाला जर न्याय मिळवायचा असेल तर तुम्हाला लढावं लागेल, आणि लढायचं असेल तर तुमचं संघटन आवश्यक आहे.
मित्र, तुम्ही पाहत असाल, हे सरकार सत्तेत आल्यापासून आदिवासी आणि बौद्ध विरोधी नवीन नवे कायदे बनवत आहे. तुम्ही बघू शकता, परभणी प्रकरणामध्ये समाजावर एवढा मोठा न्याय झाला, अन्याय झाला, आजपर्यंत त्या आरोपींना अटक नाही. कोर्ट आदेश देत त्यांना अटक करा, परंतु हे सरकार त्यांना वाचवतं. या सरकारला जर विरोध करायचा असेल तर आम्हाला बंडाची भूमिका घ्यावी लागेल आणि बंडाची जर भूमिका घ्यायची असेल तर तुम्ही परभणी क्रांती भूमीतून सुरू केलेलं हे आंदोलन आता मंत्रालयापर्यंत थांबणार नाही असा शब्द मी देतो. मित्र, तुम्ही आम्ही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वैचारिक वारस आहोत, ते बाबासाहेब म्हणतात, तू लढला नाहीस तरी चालेल पण विकला जाऊ नकोस. ते डॉक्टर बाबासाहेब काय म्हणतात? तू लढला नाहीस तरी चालेल पण तू विकला जाऊ नकोस. आणि निश्चितच उपस्थित माझ्या प्रत्येक माता भगिनी आणि बांधवांना मी विनंती करतो, या लढा. आज खरंच मी हा विषय तर बोलू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की political basement is key of success. आपली माणसं राजकारणात गेली पाहिजे, पण तुमचे किती आमदार खासदार आज तुम्हाला इथं भेटायला आले? त्यांची लेकरं या उपोषणात आहेत का? माझा प्रश्न आहे त्या रबरी शिक्क्यांना, तुमच्या मतावर स्वतःच्या पोटाची खळगी भरणाऱ्या त्या प्रत्येक दलालाला माझं म्हणणं आहे, लढायचं असेल, समाजाची जाणीव असेल तर समाजासाठी सुरू असलेल्या या संघर्षात सामील व्हा, अन्यथा उगाचच रुपयाची सोंग आणू नका. मित्र, आपल्या जिंतूर तालुक्यामध्ये चळवळीमध्ये काम करत असताना या मंचावर उपस्थित असलेले सर्व सहकारी, आम्ही अगदी एक दिलाने काम करतो, फक्त दुःख याचं वाटतं, आज 5 दिवस झालेत या जिल्ह्याच्या एकाही मतदारसंघातला एकही आमदार तुम्हाला भेटायला आला नाही. आदिवासींची पोरं या देशाची नागरिक नाहीत का? तुम्हाला आम्हाला या देशाचं नागरिकत्व नाही का? बौद्धांच्या लेकरांची स्कॉलरशिप बंद केली जाते, आदिवासींची गायराने हिसकावली जातात. तुमच्या हाती पुन्हा या सरकारला शस्त्र द्यायचेत का? तुमच्यावर गुन्हे दाखवून तुम्हाला अर्बन नक्सली जाहीर करायचे का? मित्र हो, वेळेत स्वतःला आवरा. शिक्षणाच्या प्रवाहाशिवाय तुम्हाला कोणीच वाचवू शकणार नाही. आज लक्षात ठेवा, आपण सर्वजण कष्टकरी मोलमजुरी करणाऱ्यांची लेकरं आहोत. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानिक आरक्षणाचा फायदा घेऊन आज आपल्या समाजातले कित्येक लोक IPS IAS झालेले आहेत, क्लास 1 सुपर क्लास 1 झालेले आहेत. कुठे आहेत ते लोक?
कुठे आहेत ते लोक? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मुझे मेरे पढ़े लिखे लोगों ने धोखा दे दिया. मित्र, ते खरं वाटतं की नाही? तुमच्या समाजातली लोक, तुमच्या समाजातली सत्तेत असलेली लोक, तुमच्या समाजातली आरक्षणाचा फायदा घेऊन मोठमोठ्या हुद्द्यावर असणारी लोक, त्यांची लेकरं किती आहेत त्या मंचावर? त्यांच्यातली किती लेकरं आहेत? मित्र, जर विचार चालवायचा असेल तर संघटन ठेवावं लागेल. मी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या रिपब्लिकन सेनेचा युवकांचा जिल्हाध्यक्ष आहे. मी तुमच्या वतीने साहेबांना देखील विनंती करतो, लवकरात लवकर तुमचा असाच लढा सुरू ठेवा. या गेंड्याच्या कातडी असलेल्या सरकारने जर आपल्या इथे न्याय नाही दिला तर मंत्रालयापर्यंत देखील हा भाऊ तुमच्या सोबत राहील. हा शब्द देतो. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानिक आरक्षणाचा फायदा घेत असताना सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करणारे इथले सत्ताधारी, त्या सर्व सत्ताधाऱ्यांचा या मंचावर मी जाहीर निषेध करतो. उपस्थित सर्व मायमावल्यांना, माझ्या युवकांना सांगू इच्छितो, Youngers are pillars of this nation. तुम्ही आम्ही तरुण लोक जे आहोत ना, या देशाचा पिलर आहोत, या देशाचा पाय आहोत. समाजातील शिक्षित लोकांनी चळवळीत आलं पाहिजे. हा बाबासाहेबांचा विचार आहे. हा बाबासाहेबांचा क्रांतिकारी विचार जर समोर चालवायचा असेल आणि तुमचे न्याय हक्क यांच्या बोकांडीवर बसून जर मिळवायचे असतील तर तुमचं संघटन फुटू देऊ नका, एवढी विनंती करतो, थांबतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे. तुम्हाला यानंतर कुठलीही जरी अडचण पडली तर सद्यस्थितीमध्ये मी ज्या पक्षामध्ये काम करतो, मी आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रिपब्लिकन सेनेचे सरसानी इंदुमिल प्रणेते आनंदराज आंबेडकर साहेब, जे राजगृह मुंबई येथे राहतात, त्यांना मी विनवणी करेन, माझ्या जिल्ह्यातील जे तरुण मागच्या 25 जुलै पासून या हरामखोर जिल्हाधिकाऱ्याच्या समोर उपोषणासाठी बसले आहेत, त्यांनी आतापर्यंत आमची दखल घेतली नाही. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आपण भविष्यात सर्वजण मंत्रालयापर्यंत जरी जाण्याची गरज पडली तरी मी तुमच्या सोबत आहे. जय भीम, जय बिरसा, जय संविधान.
हॅलो, धन्यवाद दादा. आपण या ठिकाणी खूप अनमोल असं मार्गदर्शन केलं.
काय करायचंय? मायला.
यातून खरीच नवचेतना आमच्या विद्यार्थ्यांमध्ये झाली आणि तुम्ही दिलेला शब्द एक संविधान करते त्यांच्या घरातला हा शब्द आहे. उगच म्हणत नाही, कुणी नाही केलं भलं व माय माझ्या भीमाने केलं. भलं तेच करू जाणे की त्यांचा शब्द आहे की आपण एखाद्या वेळेस मंत्रालयापर्यंत जरी गेलो तर त्यांचा पाठीशी वरदहस्त आंबेडकर घराण्याचा आपल्या समाजाशी राहावा. याच हेतून आपण त्यांची विचारश्रेणी ही पुढे नेऊया. आणि यानंतर कोणी बोलणार आहे? त्यांनी अनमोल असं मार्गदर्शन आपल्याला केलं. भाऊ, तुमचं मनपूर्वक या आमरण उपोषणाच्या निमित्तानं आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना धन्यवाद देऊया. आणि या पुढील कार्यक्रमाची रूपरेषा आमचे सहकारी गायकवाड साहेबांना विनंती करतो, पुढचं नियोजन करा.
आज या ठिकाणी वाळके साहेबांनी यांच्या पहिलेच मी याच्या आधी एक शेर मारला होता, तसंच त्यांनी केले. जो दौर है वो दौर से चलो, बहिरों का इलाका है, जरा जोर से बोलो. तो इथून ते इथपर्यंत त्यांना आवाज गेला असेल, जे बहिरे असतील त्यांना बी ऐकायला आला असेल. पण हे जे सरकार सध्याचं आहे ते कसं आहे माहितीये का? तो कत्ल भी करते है तो.